मरणाचे डुकरं मरायले, कुत्रे मरायला लागले, दुनियाचा त्रास व्हायला लागला आम्हाला.
नमस्कार, मी अँकर मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चैतन्यनगर या भागात आहोत. कृष्णनगर आणि दीपकनगर येथील अ, नागरिकांची काय समस्या आहे, चला तर मग जाणून घेऊयात.
किरीपशी नाही घ्यायचे तर मरणाचे डुकरं मरायले, कुत्रे मरायला लागले, दुनियाचा त्रास व्हायला लागला आम्हाला. कोटरो आम्ही सण करून घ्यायचं ती एवढं लेकर राहतं. मै भाषे एवढीशी आहे, शंभर चक्रा मारते दिवसभराच्या एवढ्या घाणीतून मिळते येते. मग कोटरोक सण करून घ्यायचं ते सारखे बिमार राहतात, सारखे बिमार राहतात. हं? आणि पाण्याचा एक त्रास दुनियाचा. कोठे बी नगरसेवकाच्या जा, कोठे जा, कोणीच आमचं हे घेणं झालं नाही, कानावर घेणं झालं नाही. कोणी बी महागारच घ्यायली आमच्या गोष्टीची, कोणी महागारच घ्यायला. ते कचऱ्याची गाडी आली, दोनशे रुपये तीनशे रुपये वर्गणी करा आणि त्याला द्या, तेव्हा ते डुकर उचलायलेत, कुत्रं उचलायलेत. कसं करायचं? आणि तुम्ही हिरीपाशी काला पलाट घेतले, मग सांगायला की माती खाऊन सनी घ्यायचे का रोडला यायच्या आणि कष्ट करून लोकांचे भांडे घासून सनी कानं घ्यायचे. तर हे लोक आहे की नाही आमची दखल म्हणून घ्यायच ना तर आमच्या गलीची. टँकर मागवलं होतं, टँकर विकत घ्या, टँकर विकत घ्या, ते माहित नाही आम्हाला, पण आमच्या गलीत आलं होतं पाठीमागं टँकर. हां, दोन दोन हजार रुपये घ्या, बाराशे रुपये घ्या, पंधराशे रुपये घ्या टँकरला. आणि टँकर मागवलं तरी एकूण एकाला हाणू हाणू किती त्रास व्हायला लागला. तुम्ही फा हे हिरीमध्ये काय समस्या आहे ते कोणता साहेब येऊ द्या, आमदार येऊ द्या, खासदार येऊ द्या, अधिकारी येऊ द्या, कोर्टाने न्या, या अवस्थेत मध्ये आम्ही याला तयार आहोत. आम्ही इतके कटाळून गेलो, काय सांगून फायदा. रोडा नको, नाल्या नको, कोणते चेंबर नको. घरपट्टी आली की झाडण्याचे पैसे, कचऱ्याचे पैसे, लाईटाचे पैसे, याचे पैसे, काना भरायचे गरिबांना, गरिबांना पैसा गाणं भरायचा. हा, तुम्ही दुनियाचा पैसा त्याच्यावर लावायले, तुम्ही सुविधा अशी काऊन करणं झाले ना? तुम्ही सुविधा करा तेव्हा पैसा लावा. म्हणजे गरीब का तुम्हाला छाटछूट दिसायले काय भाजीपाले आणि आणि तुम्ही श्रीमंत झाले म्हणून सनी, अधिकारी झाले म्हणून सनी तुमच्या घरापासून गाड्या राहतात.
लेकरू पडलं एका दिवशी, शिमग्याच्या दिवशी एका दिवशी मी पडलो विहिरीमध्ये. घाण किती आहे इथं, पाण्याची बी अडचण आहे ना. पाणी आज दहा दिवस झालं पाणी नाही.
शंभर डुकरं मेली तिथं. लहान लहान लेकरं राहतात आमचे, अक्षी बिमार पडत राहतात. आणि कुठून गरिबांना पैसा आणायचा जाऊन सनी? आम्हाला नुसता त्रास आहे ह्या याचा. हे सगळी या टाळीतून इतक्यामध्ये याच्यातच आणून टाकायली. गाय पडली होती, गाय मरून गेली एकदा पडलेली. हां, मग ते पंचा बाय पडली, एक लेकरू पडला, तिचा नातू पडला होता त्या रोजी.
गाय पडली ती पांचाळ बाई पडली मधी.
हां,
पड एका दिवशी एवढं सरी तिथं घरातच बसतात.
विहिरीमध्ये. त्याला तर काही नाही, त्याला तर काही सुखही नाही दुःखही नाही, सगळं लोक कचरा आणून टाकायला आम्हाला लय अति त्रास. पाण्याचा तर थेंब नाही, पंधरा दिवस झाला
पाणी तर आठ दिवस झाले सुटच नाही आलंय की. हा काय कुठून कुठून आणायला कोणी देईना आलंय. बोरचं पाणी सगळं गेलंय, सगळं यायचंच.
आणि कुठंच इथून इतक्यामध्ये बोर सुद्धा नाही,
मग टँकर काय टँकर येईना आलेत आमच्या इकडं.
बोर सुद्धा नाही इथून इतक्या बोर सुद्धा टँकर.
टँकर येईना काय नाही, तसेच बसल्या होत्या.
आंघोळीला पाणी नाही, काय वापरायला पाणी नाही. लेकरं संडासला बसले तर कुठं बाजूला झाडायला लागायले रिकाम्या फलाटामध्ये. आणि त्रास झाला पाण्याचा नुसता, पियाला पाणी नाही, कोठल्या कुठून कुठं भीक मागून आणावं लागेल, दोन दोन भांडे. हा पाणी सोडा पाहिजे की नाही माणसाला? कुठं जावं पाणी वाचून आता? हे खरकट्याचा त्रास सगळा, पाण्याचा त्रास, कसं राहावं काय नाही. किरायदार झाली ना, घरमालक झाले तर सगळ्याला त्रासच व्हायला ना.
महानगरपालिकेला एवढीच माझी विनंती आहे, बाजूचा कचरा पाहावा आणि कचरा गाडी पाठवून इथली साफसफाई करावी. एक डुक्कर मेले तर शंभर रुपयाशिवाय डुक्कर उचललं नाही प्रत्येकानं. आठ दहा डुक्कर नेले इथून.
समस्या पाण्याची आहे आमची, पाणीच भेटत नाही आम्हाला. नेहमी करता आता नळाला पाणी कमीत कमी दोन महिन्यापासून नाही. म्हणजे पहिलं बी असंच येत होतं, कसं तरी आठ दिवसाला येत होतं थोडं थोडं, आता तर ते बी नाही, संपूर्णच गेलं पाणी. हं. दुसरी समस्या काय, असे कचऱ्याला गाडी बरोबर येत नाही, कोणतंही काय येत नाही, नाल्या काढायला लवकर येत नाहीत, कचऱ्याची गाडी येत नाही बरोबर, महिन्याला येते कधी येते. समस्या सगळीच आहे आमची, आतापर्यंत कोणती नाही म्हणून नाही हो. असं बोलू बोलूच खंबे आणले तर असं बोलू बोलूच नुसता रस्ता करून दिला जायापुरताचं.
नळ नाही, बोरचे पाणी सर्वांचे गेलेले आहेत, पण टँकरसुद्धा आमच्या गलीमध्ये येत नाही. टँकरवाले बोलत तर भांडणं व्हायले टँकरवाले, ते म्हणतात आमच्या कधी आणा पाणी तुमच्याकडं आम्ही, असं चालले आमचं. दहा बारा पाणी न्यायचं लेकरं आम्ही दुसरीकडे पाठवले आंघोळ्याला ते.
बिलकुलच. आता काय प्यावं आणि काय पाणी वापरावं, आंघोळीला पाणी नाही. टँकरचं अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये घ्यायलेत. गलीमध्ये दोन बकेटा जर घेतले तर पन्नास रुपये घ्यायले, तर दोन बकेटा जरी भरल्या पन्नास रुपये मागायले.
बारा दिवस झालं आमच्या गल्लीमध्ये पाण्याचा थेंब नाही आणि या अगोदर पण आठ दिवसाला पाणी येते, ते बी बरोबर येत नाही.